आंदोलकांनी हल्ला केल्यानं पोलिसांचा लाठीमार, मंत्री छगन भुजबळ यांचा खळबळजनक दावा. लाठी हल्ल्यावेळेस पळालो असेन तर चौकशी करा, भुजबळांच्या दाव्यावर मनोज जरांगेंचं प्रत्युत्तर. पंतप्रधान निवासात नव्या सदस्याचं आगमन, पंतप्रधान निवासात गोमातेनं दिला वासराला जन्म. जेपी नड्डा लालबाग राजाच्या दर्शनाला भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष मुंबई दौऱ्यावर. पुरोगामी टोळीला जोरदार दणका, गोखले इन्स्टिट्यूटमधून अजित रानडेंची बरखास्ती, पात्रता नसतानाही रानडे होते कुलगुरू. बहिणींना 1,500 दिल्याची पोटदुखी का, मुख्यमंत्री शिंदेंचा उद्धव ठाकरेंना सवाल.